भेटले आणि त्याच्यानंतर ते बोलले की देशमुख कुटुंबांना जे पाठिंबा त्यांना जातीवादी असं चुकीच गुन्हेगाराला जात पाथ काही नसतो आणि या संदर्भात याला जे स्वरूप दिलं गेलं मराठा वर्सेस वंजारी किंवा ओबीसी हे चुकीचं आहे कोणत्याही साधू संतांनी गुन्हेगाराला अजिबात पाठीशी घालता कामाने महंत आणि असेल संत असतील त्यांनी त्यांच्या मर्यादा आणि सरकारला उलट त्यांनी ही चौकशी जे काही आरोप आहेत त्या संदर्भात निपक्षी चौकशी व्हावी आणि जो कोणी आरोपी असेल त्याच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करणं म्हणजे संतांचं श्रेष्ठत्व दिसलं असतं परंतु अमुक आमच्या समाजाचा अमुक त्यांच्या समाजाचा म्हणून याच्या बाजूने हे बोलणार त्यांच्या बाजूने ते बोलणार म्हणजे काय महाराष्ट्राला गुन्हेगारीचा अड्डा करायचा आहे काय महाराष्ट्राला बिहार करायचा आहे एक काय एकमेकाचे समाज गुन्हेगारांना पाठीशी घालायला लागले आणि उद्या तर महाराष्ट्र शिल्लकच राहणार कायदा सुव्यवस्था शासन म्हणून सरकारने सुद्धा आपल्या जबाबदारी ओळखून काम करायला पाहिजे कालची जे काल देशमुखांच्या संदर्भात खर तर जरांगे पाटील ला प्रत्येक गोष्टीमध्ये कुदायची गरज नाही पण प्रत्येक ठिकाणी जरांगे येतात हे विषय वेगळा होता त्यांनी त्याला तसं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला कोणी असू देत सुरेश दस तसा एकदम स्टेट फॉरवर्ड आहे पण त्यानंतर त्यांची भूमिका ही जरा बॅलन्सच होती मी त्याचं समर्थन करतो असं नाही परंतु एकदम कुठलीही गोष्ट त्याला समाजावर नेणं ना देशमुखांनी नेऊ नये ना वाल्मिकच्या पाठीराख्यानी नेऊ नये हे न्याय मागायचं असेल तर हे न्याय जी घटना घडली ती भयावह आहे त्या देशमुखाच्या संदर्भात त्याचं समर्थन करणारा हा माणूस नालायकच असतो तो माणूस नालायक आहे तो लायकच नाही जगण्याचा ज्या पद्धतीनं त्याला त्याचा खून केला गे गेला आता काय कोणी इमोशनल होत आहे इमोशनल पणा ज्या पद्धतीनं खून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातली घटना आहे मंत्र्यांनी जाऊन लगेच भेटून तिथे कारवाईची मागणी करायला पाहिजे होती मी पाठीमागे आहे निपक्ष चौकशी व्हा करा अशी मागणी करायला पाहिजे होती काय त्यावेळेस तो यांची तोंड बंद होती आणि आज सगळ्या ठिकाणी त्या बीडचं उदाहरण दिलं जात महाराष्ट्रात का आमच्या जिल्ह्याला बीड करायचंय का पूर्वी बिहार आता बीड का कालच चंद्रपूरला सुधीर भाऊनी म्हटला आपल्या जिल्ह्याला बीड करायचं नाही बरं मीटिंग मध्ये बोलले म्हणजे भाजपच्या नेत्यांना सुद्धा बीड किती भयावह आहे हे त्यांच्या वक्तव्यातून दिसते म्हणून मला महाराष्ट्राला प्रगत महाराष्ट्राचा नावलौकिक आणि कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात किंवा पोलिसांचा एक धाक म्हणून जे काही महाराष्ट्राची ओळख आहे ती ओळख पुसल्या जाऊ नये आणि गुन्हेगाराला ठेचून काढावं तो कितीही मोठा असू दे तो कुठल्याही पक्षाचा असू दे कुठल्याही पदावर असू देत ही भूमिका संत महंत सगळ्यांनी घ्यावी आणि सर्व समाजाच्या नेत्यांनी पण घ्यावी नितेश राणेकर म्हटले की आपण कडक